नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. राजन साळवीवरचा व्हिडिओ आम्ही कालच केला होता आणि जसं आपण ती कागदावरची शाई पण वाळली नाही असं म्हणतो, तसं अजून तो व्हिडिओ ताजा असतानाच परत कोकणातले दुसरे नेते भास्कर जाधव हे कसे अस्वस्थ आहेत अशा एक बातम्या म्हणा, अफवा म्हणा समोर यायला सुरुवात झालेली आहे. खरं खोटं काय आहे ते प्रत्यक्षामध्ये कळेलच, पण परत म्हणजे एका अर्थाने कालच्याच विषयाचा तुम्हाला मी पुढचा भाग मांडतो की एका पाठोपाठ एक नेते पळती आणि ठाकरे गटाला कितीही गळती असं जे आम्ही परत शीर्षक केले त्याचं मी तुम्हाला कारण सांगतो. दोन गोष्टी असतात. कायद्याचं बोल या चित्रपटातला एक प्रसंग आहे. नुसती चर्चा करणं वेगळं. सचिन खेडेकर आणि मकरंद अनासपुरे असे समोरासमोर बसलेले असतात. तो विरोधी वकील असतो एकमेकांच्या आणि दोघांच्या मध्ये एक दारूची बाटली असते. सचिन खेडेकर म्हणतो की इथं किती दारूची बाटली आहे? तो म्हणतो एक, पण मी सिद्ध करतो म्हणे ह्या दोन आहेत. अरे एक दारूची बाटली असताना दोन कसं सिद्ध करायचं? ती म्हणे एक जी समोर दिसते आहे ती आणि आपण चर्चा करतो आहे ती दुसरी झाल्या की नाही दोन. मकरंद अनासपुरेनं त्याला जे दिलेलं उत्तर आहे ना ते नेमकं या ठाकरे गटाच्या सगळ्या ही जी पळती गळती सुरू झालेली आहे त्याचा चपखल लागू पडणार आहे. मकरंद अनासपुरे म्हणतो हरकत नाही, ही जी समोर दिसते ती मी घेतो, चर्चेतली जी बाटली ती तू घे आणि करत बस चर्चा. चर्चेतली जी शिवसेना आहे, चर्चेतला जो माझा बाप पळवला आणि आम्ही त्याचा वारसा कसे आहेत असं म्हणजे बोलणारे आहेत, टीव्ही समोर येऊन सकाळी 9 वाजता जो वाजणारा भोंगा आहे आणि त्यांचे जे भाडोत्री सगळे विद्वान पत्रकार लिब्रांडू आहेत ते सगळे हे ती कल्पनेतली शिवसेना घेऊन बसलेले आहेत. आणि ते बाळासाहेबांचे विचार कसे आहेत, बाप पळवला, बाप पळवणारी टोळी कशी आहे, दिल्लीहून शाहिस्ते खान कसा आला, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते मस्त रमून बसलेले आहेत गप्पा मारण्यामध्ये मातोश्रीवरती. हे घरबसे आहेच, बाकीच्यांनाही घरबसे करून की ज्या विद्वानांचा सुद्धा सर्वसामान्य लोकांशी संपर्क तुटलेला आहे किंवा सर्वसामान्य लोकांशी निगडीत विषय त्यांना कळायला तयार नाहीत. निवडणुकीत पराभव झाला, 10% इतकी मतं घटली त्या आम आदमी पक्षाची. त्याच पद्धतीने इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा 14-15% पेक्षा कमी मत आहे. पण अजून जर हे त्याच मूर्खाच्या नंदनवनामध्ये राहणार असेल तर त्याला कोण काय म्हणणार? मुद्दा काय तुम्ही लक्षात घ्या की प्रत्यक्ष वस्तुस्थिती जी आहे ती समजून घ्यायची नाही, तिच्याकडे पाठ फिरवायची. एक दोन नेते आता जसं राजन साळवी गेले तर भास्कर जाधव जातील की नाही मला माहिती नाही, किंवा माझं जे मूळ गाव आहे परभणी, तिथले जे त्यांचे खासदार आहेत संजय जाधव, संजय उर्फ बंडू जाधव, ते शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंना सोडून मूळ शिवसेनेमध्ये जातील की नाही ही चर्चा चालू राहील. मुद्दा एवढा नाहीये, फक्त 2, 4, 5, 25 नेते गेल्यानं काय फरक पडत नाही.
मुद्दा हा आहे की सलग 5 वर्ष होऊन गेले, 2019 पासूनची गोष्ट आहे. तुम्ही महाविकास आघाडी स्थापन केली तुमच्या स्वार्थासाठी का होईना, तेव्हा अख्खाच्या अख्खं तुम्ही पक्ष घेऊन गेले, ते सगळं ठीक आहे. तेव्हापासून आजपर्यंत 5-5.25 वर्ष व्हायला लागले. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जर तुमची कृती प्रत्यक्ष तुमचा जो आता सध्या जो शिल्लक पक्ष आहे तो, आपण ही पण चर्चा बाजूला ठेवू, शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार आणि हिंदुत्व सगळं बाजूला ठेवा. तुमचा एक राजकीय पक्ष आहे, तुमची एक राजकीय आघाडी आहे, महाविकास आघाडी, भारतामध्ये एक इंडिया आघाडी म्हणून तुम्ही केलेली आहे. ती किती काम करते आणि काय नाही नंतरचा मुद्दा, पण प्रत्यक्ष आहे. आत्ता दिल्लीच्या निवडणुका झाल्या, तिथंही या इंडिया आघाडीने आपसामध्ये मारामाऱ्या करून घेतल्या. तुम्ही तुमच्या मतदाराच्या समोर नेमकं काय संदेश द्यायला लागलात? मी आता ते पुरत जुना जो आरोप करतो तो पण बाजूला ठेवतो की हिंदुत्ववादी मतदार कसा निघून गेला, बाळासाहेबांना सगळं आपण बाजूला ठेवू. सगळ्यात मोठी अडचण आज उद्धव ठाकरेंच्या राजकीय पक्षाची काही प्रमाणात शरद पवारांच्या सुद्धा ही आहे. काँग्रेसचं तर अजून वेगळं दुखणं ते आता मी याच्यामध्ये घेत नाही. जर तुम्ही प्रत्यक्ष कृती करताना दिसणार नाही तर गाव पातळीवरचा तुमचा कार्यकर्ता आहे तो काय करणार, ह्याचं सर्वसाधारण उत्तर द्या तुम्ही. तेव्हाची एक काय परिस्थिती माहिती, आम्ही वारंवार तो उल्लेख करतो. एकनाथ शिंदे जेव्हा बाहेर गेले त्यावेळेस त्यांनी म्हणलं, त्याच्यातलं परत हिंदुत्व मी बाजूला ठेवतो, कार्यकर्ता बाजूला ठेवतो. त्यांचं एक वाक्य असं आहे की राष्ट्रवादीचा सर्वसामान्य असा सरपंच सुद्धा अजितदादाकडे जातो आणि लाखो करोडो रुपयाच्या योजना गावाकडे मंजूर करून आणतो, आणि इथे आमचा आमदार खासदार मंत्री सुद्धा आपल्या आपल्या मतदारसंघात आपल्या या विकासाच्या योजना आणू शकत नाही, ही तक्रार आहे एकनाथ शिंदेची. तेव्हा ज्या अजित पवार हे तेव्हा सुद्धा आपल्या कार्यकर्त्याचं आणि आपल्या मतदारसंघाचं हित पाहत होते, आता सुद्धा ते यांच्याबरोबर आल्याच्या नंतर सुद्धा त्यांचा एकही कार्यकर्ता अशी तक्रार करत नाही की आमचे नेते आमचं हित पाहत नाहीत, आमच्या मतदारसंघाचं, आमच्या या त्या प्रदेशाचं हित पाहत नाही, अशी तक्रार आजही आणि तेव्हाही अजित पवारांचे कार्यकर्ते करत नाहीत. आजही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तेव्हाही करत नव्हते, विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा करत नव्हते, देवेंद्र उपमुख्यमंत्री असताना तेव्हाही करत नव्हते आणि आता मुख्यमंत्री तर काय प्रश्नच नाही. मग हे फक्त शिवसेनेच्या बाबतीत आणि त्याच्यातही उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये का घडतं? पवारांचा एक वेगळा मुद्दा आहे, तोही आता मी सध्या चर्चेला घेत नाही. भास्कर जाधवांची जी चर्चा आता समोर आलेली आहे ते उद्धव ठाकरेंना सोडतील की नाही हे काळ ठरेल, येत्या काही दिवसामध्ये ते स्पष्ट होईल. मला काही कुठल्या अफवा उठवायच्या नाहीयेत किंवा माझे काही कुठले सोर्सेस नाहीत की मला आतली बातमी कळली मी तुम्हाला सांगायला लागलो. पण ही परिस्थिती का होती?
त्या इरसाळवाडीचं मी परत वारंवार उदाहरण देतो की तिथे सगळं ते अपघात झाल्याच्या नंतर, आपत्ती कोसळल्याच्या नंतर सकाळी उठून अगदी पूर्ण उजाडलेलं नसतानाही तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पायी चालत जातात तिथपर्यंत. ही सर्वसामान्य लोकांच्या प्रती दाखवलेली, नेतृत्वानं दाखवलेली त्याची जी काही म्हणजे नैतिक भूमिका असते किंवा त्याची जी आस्था असते किंवा त्यांना जी कृती करायला पाहिजे त्याचं हे प्रत्यक्ष ज्वलंत उदाहरण आहे. मधुकर भावे पत्रकार आहेत, काँग्रेसची पाठीराखी करतात, पण तरी त्यांनी दिलेलं उदाहरण मला आवडलं म्हणून आवर्जून सांगतो. भूकंप झाला किंवा कोयनासारखं धरण जेव्हा फुटलं, या सगळ्या बाबतीमध्ये तेव्हाचे नेते कशा पद्धतीनं प्रत्यक्ष त्या आपत्तीच्या ठिकाणी जाऊन उभं राहत होते ही उदाहरणं मधुकर भावेंनी दिलेली आहे. शरद पवार असो किल्लारीच्या भूकंपाच्या बाबतीमध्ये, किंवा ते देसाई असो आपले गृहमंत्री असलेले, ते त्या पाटणला झालेल्या सगळ्या तो पूर आणि बाकीच्या गोष्टी असो, असंख्य उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत. मग साधा मुद्दा आहे, कोरोनाची एवढी मोठी आपत्ती उद्भवलेली होती किंवा कोकणामधल्या वादळाचा प्रसंग, असे प्रत्यक्ष कितीतरी प्रसंग घडलेले जेव्हा की उद्धव ठाकरे त्याला पास झालेले नाहीयेत, पूर्णपणे सक्षम नापास झालेले आहेत, पूर्णपणे निकामी ठरलेलं नेतृत्व जनतेच्या ह्याच्यावरती तुम्हाला मी सांगतो. आज राजन साळवी तर गेलेलेच आहेत, एकनाथ शिंदेने अख्खा पक्ष आणि चिन्हच नेलेला आहे, अजूनही काही जण जातील, पण उद्धव ठाकरेंसारखं नेतृत्व कुचकामी का ठरतं? ते प्रत्यक्ष कृती करायला तयार नाही. आणि जेव्हा नेताच प्रत्यक्ष कृती करायला तयार नसतो, नेता सेनापती हा प्रत्यक्ष समोर लढणारा असावा लागतो. तो घरी बसून जर सांगणार असेल की लढा मोठ्या शौर्यानं फेसबुक लाईव्ह करून, तर सैन्य लढत नसतं. सेनापती ज्याला म्हणतात तो सेनापती लढणाराच असावा लागतो. प्रत्यक्ष न खेळणारा कॅप्टन असू शकत नाही. कॅप्टनला किंवा आपल्याकडे सिंहाचा वाटा नावाची गोष्ट, सिंहाचा वाटा म्हणजे जी काही शिकार झालेली त्याच्यामधला मोठा वाटा सिंहाने घ्यावा, म्हणजे दलाली फक्त मातोश्रीवरती जावी, त्याला सिंहाचा वाटा म्हणत नाही. शिकार करताना ज्याचं सगळं बळ लागतं, ज्याचं चातुर्य लागतं, ज्याच्या युक्तीनं तो ती प्रत्यक्ष शिकार करतो, त्याच्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा असतो त्याला सेनापती म्हणतात, त्याला नेता म्हणतात. तुम्हाला निवडणुका जिंकाव्या लागतील. निवडणुका जिंकून तुम्हाला चातुर्याने ते सगळं करून, जसं तुम्ही कपटबाजी करून का होईना तुमच्या वैयक्तिक पातळीवरती मुख्यमंत्री पदन, पोराला मंत्रीपदन, बाकीचे सगळे बेनिफिट कुटुंबातले करून घेतले, ते म्हणजे पक्ष वाढू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना लाभ पोहोचेल कसा, किंवा आपल्या मतदारापर्यंत पोहोचेल कसा, किंवा एकूणच राज्याच्या दृष्टीने विकास कसा होईल असा विचार केला तर तुमच्या लोक पाठीशी उभं राहतील.
भास्कर जाधवांच्या निमित्तानं हे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. त्या राजन साळवीपासून फक्त तेव्हाच काय, आधीपासून फक्त सुरुवात झालेली आहे एकनाथ शिंदेपासून, अजूनही ते संपायला तयार नाही. कारण की ह्यांचं कौतुक करणारे जे हे दरबारी विद्वान आहेत सगळे, ते सगळे त्यांना स्वतःला निवडणुका लढवायच्या नाहीयेत. आमच्यासारखं ते पण व्हिडिओ त्या स्टुडिओमध्ये बसून फक्त व्हिडिओ करायला आले, त्यांच्यावर काही फरक पडत नाही. प्रत्यक्ष फील्डवरती काम करणारा कार्यकर्ता ह्या मैदानात लढणाऱ्या सैनिकासारखा असतो. त्याच्या हातामध्ये जी शस्त्र आहेत, त्याच्या खाली जो घोडा आहे ते सगळं, समजा घोडा थकला त्याला दुसरा घोडा पुरवावा लागेल, त्याची तलवार मोडली तर दुसरी तलवार त्याच्या हातामध्ये द्यावी लागेल, त्याच्या बाजूला दुसरा तो गोळा ठेवावा लागेल की जेणेकरून त्याच्याशी लढणारा समोरचा शत्रू गारद होईल. आपण प्रत्यक्ष हस्तिदंती मनोऱ्यामध्ये बसायचं वा वा लढा असं म्हणायचं, अशानं लढा होत नाही. आत्ता या निमित्ताने भास्कर जाधवांच्या निमित्ताने परत, म्हणजे तो आधीपासून ऐरणीवर आलाय, आता तर ह्याची यापुढे चर्चा पण होणार नाही, जातील सगळे लोक निघून. आणि तुम्ही ते वर्ल्ड बेस्ट CM आणि तुमचे जे सगळे चमचे आहेत ना ते सगळे अशा आजूबाजूला बसवा, ते लिब्रांडू पत्रकार, आणि तुम्ही फक्त निर्भय बनव म्हणून तुमच्या मातोश्री बंगल्यावरती बसून त्याची चर्चा करत बसा, राजकारण पूर्णपणे बाजूला निघून जाईल. अगदी Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका सोडा, तुमचा जो वॉर्ड आहे जिथं मातोश्री बंगला येतो त्याही ठिकाणाहून तुमचा माणूस साधा नगरसेवक म्हणून पण निवडून येणार नाही, अशी परिस्थिती. राजन साळवी गेले, भास्कर जाधव वाटेवर त्या अशा सगळ्या होत्यात. म्हणून आम्ही तसं म्हणालो की एकानंतर एक पळती आणि शिवसेनेला उद्धव ठाकरे गटाला लागली अजून गळती. त्याचं कारण ते आहे, जर तुमचं नेतृत्व कुचकामी असेल तर त्याला पाठिंबा देणारे तुमच्यासारखे जे दुसरे घरबसे आहेत त्यांच्या पाठिंब्याचा काहीच उपयोग नाही. प्रत्यक्ष जे कार्यकर्ते आहेत तुमचेच कार्यकर्ते, त्यांचंच ऐका. आम्ही हा व्हिडिओ केला, आमचं काहीही शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या माणसांनी, नेत्यांनी, प्रवक्त्यांनी हितचिंतक ऐकायची काही गरज नाही. तुमच्याच कार्यकर्त्यांचं ऐका, तुमच्याच नेत्याचं ऐका, तुमचेच जे मतदार आहेत, तुमचे निष्ठावंत म्हणून घेणारे त्यांचं ऐका. नाही ऐकणार तर जे काय झालं ते तर कमी पडलं म्हणून अजून पुढं पण होईल. आम्ही काही वेगळं बोलायची गरज नाही. इथंच थांबूया. धन्यवाद.